महाराष्ट्र मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या माजी नगराध्यक्ष अजय काका पाटील यांनी निर्णय घेतला आणि तो निर्णय संपूर्ण निवडणुकीचा रंग बदलून टाकला. निवडणुकीच्या एकूण सगळ्या प्रक्रियेमध्ये ज्यां ज्यांच्या निर्णयामुळे ट्विस्ट निर्माण झाला ते माजी नगराध्यक्ष अजय काका पाटील आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्ते. नमस्ते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट असा त्यांनी जो घेतलेला निर्णय आहे त्या निर्णयानं एकूण निवडणूक प्रक्रियेवरती वेगळा असा परिणाम आपल्याला जाणवतोय. या एकूण सगळ्या प्रक्रियेसंदर्भात त्यांचा निर्णय आणि आत्ता सध्या सुरू स्थितीमध्ये सुरू असलेली निवडणूक प्रक्रिया या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यासाठी आपण अजय काका पाटील, तुम्ही जो हा निर्णय घेतला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट ते अजित पवार गट, या निर्णयानं संपूर्ण निवडणूक यंत्रणाच बदलून गेली, शहरातलं वातावरण बदललं. सुरुवातीला आबाकाका संघर्षामध्ये असणारा दोन गटातला हा संघर्ष किंवा दोन पक्षामध्येच असायचा, पण या पंचवार्षिक निवडणुकीला आपल्या निर्णयानं ही निवडणूक चौरंगी पंचरंगी अशी होते. नेमका हा निर्णय आपण का घेतला?
थोडंसं पाठीमागं जाऊया आपण माझ्या राजकारणाच्या बाबतीतलं. गेली तीस वर्ष झालं आदरणीय कैलासवासी आर आर आबांच्या बरोबर मी हे राजकारण चालू केलं. राजकारणाचा माझा कधीही संबंध नसताना दोन हजार एक साली आदरणीय आर आर आबांनी दोन हजार एकला मला थेट न नगराध्यक्ष निवडणुकीचं तिकीट दिलं आणि अतिरथी महारथी पक्षात असताना त्यावेळी एक नवा चेहरा, निष्कलंक नेतृत्व म्हणून आबांनी मला त्यावेळी थेट नगराध्यक्षाचं उमेदवारी दिली आणि त्या निवडणुकीत माझेच चुलते कैलासवासी गुलाबकाका पाटील यांच्याविरुद्ध मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून लढलो होतो.
नगराध्यक्षपदावर संधी दिली होती,
गुलाबकाका काँग्रेस पक्षातून लढले होते.
काँग्रेसमधून होते.
अगदी नवखा उमेदवार असताना, स्वकीयांचं पाठबळ नसताना त्या निवडणुकीत मी केवळ सत्तर मतांना पराभूत झालेलो होतो दोन हजार एकला.
बाप, म्हणजे जवळजवळ हा विजयच होता एक दृष्टी.
हां, म्हणजे विजयापर्यंत मी पोचलेलो होतो.
पोचलो
काही बोगस मतदान वगैरे वगैरे ह्या गोष्टी ज्या झालेल्या होत्या, मी नव मी नवखा ना राजकारणात असल्यामुळं मला ह्या गोष्टी माहीत नव्हत्या आणि त्याला मी ते फेस करू शकलो नाही.
किंवा इतर असताना हा माहिती नव्हतं, शकलो नाही,
टेक्निकली त्यावेळी तो माझा विजयच होता.
विजयच होता नक्कीच. पण आत्ता तो ती झाली तुमची पार्श्वभूमी, तो तुम्ही निर्णय आत्ता जो घेतला, एकूण निवडणुकीचं रंगच चित्र आणि पालटलं, त्या निर्णयाबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं, तो निर्णय तुम्ही का घेतला?
तासगाव नगरपालिकेची निवडणूक ज्यावेळी डिक्लेअर झाली त्यावेळी मूळ म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून थेट नगराध्यक्षपदासाठी खरं तर त्यावेळी दोनच उमेदवार आम्ही या शरदचंद्र पवार गटात होतो, एक अमोल नाना शिंदेंची मिसेस आणि एक माझी मिसेस.
आपली
मला निर्णय असा अपेक्षित होता की एक तर माझ्या पत्नीला तिकीट मिळेल किंवा एक तर अमोल नानांच्या पत्नीला तिकीट मिळेल.
किंवा अमोल शिंदेचे
तिसरा उमेदवार आमच्या डोळ्यासमोर पण नव्हता दोघांच्याही.
नव्हताच, दोघांचे.
पण अनपेक्षित असं काय घडलं की सतरा तारखेला अर्ज भरायच्या दिवशी खरं तर दोघांनाही आम्हाला तयारी करायला सांगितलेली होती, अर्ज भरा, तयार करा, आपण निर्णय घेऊ आणि एक उमेदवारी फायनल करू.
बरोबर.
सतरा तारखेला एक वाजता माझ्या घरी आदरणीय आमदार रोहित पाटील आले आणि माझ्याशी चर्चा करत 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 दीड वाजता त्यांनी मला सांगितलं की काका तुम्हाला थोडंसं थांबावं लागतंय.
थांबावं लागतंय.
थोडंसं त्यावेळी सुन्न झालो मी.
बरं,
ठीक आहे म्हणलं दादा, काही अडचण नाही, पण नेमका उमेदवार पुढचा कोण आपण देतोय, कोणासाठी मी काम करायचं आहे ते तर मला कळलं पाहिजे.
ते तरी सांगा. बरोबर, क्लिअर करावं.
नाही ते कळेल तुम्हाला कळेल. माझ्या डोक्यात अमोल नानांची मेसेज,
बरं बरं बरं
पण उठता उठता त्यांनी जे नाव सांगितलं त्यामुळं खरं तर म्हणजे मला कळायचं बंद झालं.
बरं.
आमची सगळी युवा पिढी, माझ्याबरोबर असणारी तरुण पिढी, दीड दोनशे लोक मुलांचा मॉब बाहेर होता. त्यांना हा निर्णय बघितल्यावर त्यांना पण म्हणजे शॉक बसला, वेगळा असं काय निर्णय झाला आहे.
शॉक बसला मग.
त्या लोकांनी उत्स्फूर्तपणे मला सांगितलं, काका आपण थांबायचं नाही, जिथून तिकीट मिळेल, जिथून उमेदवारी मिळेल तिथून आपण अर्ज भरायचा. मीन वाईल मला अजितदादा गटाचे तालुका अध्यक्ष जे सचिन पाटील आहेत त्यांचा फोन आला, काका तुमचं होत नसेल तर सांगा, ए बी फॉर्म जोडून आपण तुमची उमेदवारी अजितदादा गटातून करू.
फायनल करूया. ओके,
साहजिकच माझ्या डोक्यात चटकन आलं की अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच खरी आबांची काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, घड्याळ चिन्ह.
बरं,
आणि म्हणून तातडीनं मी निर्णय घेतला आणि अजितदादा गटातून माझ्या सौसाठी मी थेट नगराध्यक्षाचा अर्ज भरला.
नक्कीच. एकूण प्रवास आपण सांगितला, ज्या घटना घडल्या त्या नाट्यमय घडामोडी होत्या, पण आपल्या निर्णयानं संपूर्ण निवडणूक चित्र पालटलं आणि दुरंगी वाटणारी ही निवडणूक तिरंगी आणि चौरंगी झाली. काका, तुम्ही म्हणाल त्या पद्धतीनं आपल्याला राजकारणाचा कोणताही म्हणजे लवलेश नव्हता किंवा कोणताही राजकीय वारसा नसताना स्वर्गीय आर आर आबा पाटील यांनी आपल्याला संधी दिली.
हो,
त्या काळातला नेमका आपला प्रवास कसा झाला किंवा एकूण आपल्याला कोणत्या संधीचा आपण नेमकं कशा पद्धतीने शहरामध्ये काम करता आलं?
थोडंसं दोन हजार एकच्या मागं आपल्याला जावं लागेल.
बरं,
आदरणीय आर आर आबा ज्यावेळी विधानसभेच्या निवडणुकीला अगोदर उभं राहिलेले होते. तासगाव शहरात सर्व ठिकाणी संजय काकांचं एवढं प्रचंड प्राबल्य होतं की तासगाव शहरात आर आर आबांचे बूथ लावायला सुद्धा लोकं नव्हती.
प्राबल्य होतं, कोण नसायचे बघ,
एक अमोल नाना आणि एक मी, दोन लोकं आम्ही चार पाच चार पाच पोरं घेऊन आमच्या आमच्या एरियात बूथ लावत होतो आणि आबांच्यासाठी त्यावेळी आम्ही काम करत होतो.
बरं,
ठीक आहे, ता त्यावेळी तासगाव शहरातून आबांना लीड मिळत नव्हतं. पुढच्या दुसऱ्या इलेक्शनमध्ये पण तीच परिस्थिती होती. त्यावेळी साडेतीन हजार मतांना आबा निवडून आलेले होते. त्यावेळी सुद्धा आम्ही ठामपणे आबांच्या मागे उभं राहिलेलो होतो. आणि त्याच्यानंतरची ही दोन हजार एकची इलेक्शन, आबांनी माझा तो त्या दोन विधानसभेच्या इलेक्शनचा प्रचार बघितलेला होता किंवा माझी समाजाबद्दल असणारी तळमळ बघितलेली होती आणि म्हणून मला त्यांनी ती दोन हजार एकला संधी दिलेली होती.
एकला संधी दिली,
आणि दोन हजार एकला पराभव झाल्यानंतर पुढं पाच वर्ष आबांच्या माध्यमातून, आबा त्यावेळी ग्रामीण विकास मंत्री होते, आबांच्या माध्यमातून मी पूर्ण तासगाव शहरात जितकं काम करता येईल तेवढं केलं. आणि दोन हजार पाचला त्यावेळची पद्धत वॉर्ड वाईज होती, एक वॉर्ड एक उमेदवार.
उमेदवार, ओके,
त्यावेळी वॉर्डातून मला पुन्हा एकदा आबांनी संधी दिली आणि त्या इलेक्शनमध्ये मी तासगाव शहरात रेकॉर्ड ब्रेक दोनशे पंधरा मतांनी निवडून आलो.
संधी मिळाली, हायेस्ट आला तो
ती पाच वर्ष नगरपालिकेत असताना दीड वर्ष मला नगराध्यक्षपद ह्या पदावर काम करण्याची पण संधी आबांनी दिली. त्या नगराध्यक्षपदाच्या माध्यमातून तासगाव शहरात आता ही जी कामं दाखवली जातात, नगरपालिका बिल्डिंग, कस्तुरबा दवाखाना किंवा स्वच्छतेचं जे ठेका, ते निर्णय त्यावेळी मी घेतलेले होते आणि त्या जागा सिलेक्ट करून त्याचा सेटबॅक जो आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करून सेटबॅक कमी करून आणला.
हॉस्पिटल त्यावेळची, अरे बाप,
इवन आपली आत्ता आपण ज्या ठिकाणी बसलो आहे ती छत्रपती शिवाजी महाराज मार्केट, त्याला तीस फुटाचा सेटबॅक होता या तिन्ही जागेना.
जागा ना, ओके,
आदरणीय छगन भुजबळ साहेब त्यावेळी मंत्री होते सार्वजनिक बांधकाम, त्यांच्याकडे जाऊन सहा महिने मागं लागून प्रस्ताव देऊन आम्ही हा पाठपुरावा करून सेटबॅक कमी करून आणला.
सार्वजनिक बांधकाम पाठपुरावा करून
त्यावेळी ह्या बिल्डिंग या ठिकाणी उभा राहिल्या आणि त्या बिल्डिंगच्यासाठी विविध नगर नगरोत्थानमधून वगैरे फंड्स आम्ही मी आणि अमोल नानांनी मिळून आणले आणि ते काम चालू झालं.
नक्कीच आणलं.
त्याच्यानंतर पाच वर्ष संपली, त्याच्यानंतर संजय काकांची सत्ता आली, त्यांनी हे काम पूर्णत्वास नेलं. परंतु त्याचा बेसिक जो ढाचा आहे किंवा जे काम आहे, आराखडा, पैसे त्या हेडवर पैशांनी हे काम आमच्या काळातच झालेलं होतं.
आराखडा, मूळ आराखडा आपल्या काळात झालेला नक्कीच.
काका, तो तुमचा काळ झाला, त्यानंतर बराच काळ लोटला. आत्ता सद्यस्थितीला मागच्या पंचवार्षिकमध्ये भारतीय जनता पार्टीची इथं सत्ता होती. एकूण शहरातले जो विकास आराखडा ते मांडतायत किंवा शहराचं सध्या स्वरूप दिसतंय त्याच्यामध्ये नेमक्या कोणत्या समस्या आपल्याला भेटता होत आहेत भेडसावत आहेत?
खरं तर मी त्यांचा जाहीरनामा पण वाचला.
बरं
अडीचशे तीनशे कोटी रुपयाची कामं पाच वर्षात केल्यात असं त्यांचा दावा आहे.
बरं
आणले असतील पैसे, पण मला नाही वाटत लोकांच्या नजरेत ह्या तीनशे कोटी रुपयाची कामं तासगाव शहरात दिसण्यासारखी झालेली आहेत.
इम्प्लिमेंट झाले, उठावदार असं कुठं दिसत नाही.
उठावदार कामं, जी जी कामं झाली ती अपूर्व पूर्णत्वास गेलेली नाहीत.
नक्की
उदाहरण द्यायचं झालं तर भूमिगत गटार ड्रेनेज सिस्टीम, बायपास रस्ता, स्वच्छतेचं जे आपण हे केलेलं आहे त्यात असणाऱ्या त्रुटी,
त्रुटी
ओढ्यात जे सुशोभीकरण केलं केलं त्याचा सामान्य नागरिकासाठला कोणत्याही प्रकारचा फायदा नाही आणि ते पैसे
करण्याचं नाव पूर्ण बोजवार, कोणताही फायदा नाही, फायदा वाया गेले,
लिटरली पाण्यात म्हणजे पाण्यात गेले.
पाण्यात गेले. नक्कीच.
तर काकांच्याकडं विजन होतं, पैसे आणले होते, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन खालची बॉडी करू शकली नाही.
एकूण इम्प्लिमेंट मग करू शकले नाही. नक्कीच. म्हणजे दूरदृष्टीचा अभाव होता किंवा एकूणच अनुभव कमी होता किंवा त्या दृष्टीनं त्यांचं विजन नव्हतं.
हां,
आपण आता प्रचाराच्या दरम्यान संपूर्ण शहरामध्ये फिरताय, काय वाटते लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे
खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, ह्या दोन दिग्गज नेत्यांच्या विरुद्ध मी आत्ता माझी स्वतःची उमेदवारी अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसमधून घेतलेली आहे.
नेत्यांच्या?
लोकांना पण हे थोडंसं शॉक बसल्यासारखं आहे, पण ज्यावेळी मी प्रचारात फिरतोय, सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांच्यात, सुशिक्षित लोकांच्यात, इंटेलेक्च्युअल लोकांच्यात सगळीकडे फिरतोय, सगळ्यांच्या डोळ्यापुढं स्वच्छ प्रतिमा, निष्कलंक नेतृत्व आणि तासगाव शहराला पुढच्या वीस वर्षाचं व्हिजन देऊन चालणारं नेतृत्व कोण असेल तर त्या दृष्टीनं आमच्याकडे बघितलं जातंय.
बरं, बघितलं जातं,
प्रचंड प्रतिसाद आहे, महिलांचा तर खूप प्रतिसाद आहे, कारण अजितदादांनी जी लाडकी बहीण योजना आणलेली आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन तासगाव शहरामध्ये खूप झालेलं आहे.
जास्त झालेलं आहे.
ज्या काही त्रुटी राहिल्या असतील त्या अजितदादांच्या माध्यमातून आम्ही पुढं पूर्ण करणार आहे.
बरोबर,
बचत गटांची जी कामं आहेत त्यांना कर्ज देण्याचं काम किंवा काय, अर्थमंत्री अजितदादा असल्यामुळं मी जर त्या खुर्चीवर गेलो तर प्रचंड पाठबळ मला अजितदादांचं लाभणार आहे. अजितदादांनी मला फोन करून पण सांगितलेलं आहे की अजय, निश्चितपणे तुझ्या पाठीशी पूर्ण ताकदीनिशी, आर्थिक साह्यानिशी मी तुझ्या पाठीशी आहे, तू लढ.
नक्कीच. या निमित्तानं अजय काका, आपण निवडणूक लढतोय, आपल्या सुविद्य पत्नी थेट महिला नगराध्यक्षासाठी रिंगणात उतरलेत. थेट महिला नगराध्यक्ष म्हणून मला वाटतं पालिकेवरती पहिलीच नगराध्यक्ष जाणार आहेत.
हो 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 महिला नगराध्यक्ष या याच्या अगोदर होत्या, पण ते सहा महिने, तीन महिने, दोन महिने असा संगीत खुर्चीचा खेळ होता.
आपण काय लोकांना आव्हान? बरं, थेट नव्हत्या, बरं बरं, ते पाच वर्षासाठी असं
पण आता ही संधी पाच वर्षासाठी आहे.
आहे.
ह्या पाच वर्षात आपण तासगाव शहराचं पुढच्या वीस वर्षाचं व्हिजन ठेवून कामं करणार आहोत.
आपलं काय आव्हान असावं लोकांना?
खरं तर आव्हान म्हणजे एक सुशिक्षित उमेदवार मी तुमच्यापुढं दिलेला आहे. माझ्याबद्दल आपल्याला सगळ्या तासगाव शहराला माहीत आहे. माझ्या पावलावर पाऊल टाकूनच माझी सुविद्य पत्नी काम करणार आहे. कुठल्याही निर्णय प्रक्रियेत मतदारांना काय पाहिजे ते विचारात घेऊनच तिथनं इथनं पुढचे निर्णय घेतले जातील. मला काय पाहिजे किंवा बॉडीला काय पाहिजे किंवा नगराध्यक्षाला पा काय पाहिजे हे विचारात न घेता पुढील मतदाराला काय उपयोगी आहे, त्यांच्या समस्या काय आहेत, त्याच्यावर काम करून आपण निर्णय घेऊ.
धन्यवाद. या निवडणुकीच्या एवढ्या गडबडीत सुद्धा आपण इथं आलात, सविस्तर चर्चा केली, आपली भूमिका मांडली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद माळी साहेब.
आभार. धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.